सर्वांना नमस्ते. आज आपण अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने तूप बनवणार आहे. तूप बनवण्याच्या अनेक वेगवेगळ्या पद्धती आहे. ही पद्धत एकदम सोपी आहे, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करावा. तर बघा आज आपण बघा तूप बनवण्यासाठी एक पातेलं घेतलंय आणि एक पळी घेतलेली आहे. तर आपण जास्त भांडी न भरवता आज आपण एकदम छान पद्धतीने तूप करणार आहे. तर बघा ही पंधरा दिवसाची साय आहे दुधावरची. तर बघा एका डब्यात साठवून ठेवली होती. हा डबा आपण फ्रीजमध्ये ठेवला होता. यानंतर बघा आता पातेल्यामध्ये सर्व साय आपण टाकून घेतली. तर पातेल्यामध्ये आपण साय टाकून घेतलेली आहे. तर बघा आपण एक पळी घेतलेली आहे. तर पळीने बघा या पद्धतीने आपण सगळं सर्व साय अशी मिक्स करून घेऊ आणि एक पाच मिनिट असं एकसारखं हलवत राहू, म्हणजे आपला लोण्याचा गोळा खूप छान तयार होईल. हे बघा या पद्धतीने हलवत राहायचं. तर तुम्हाला जर पारंपरिक पद्धतीने तूप बनवायचं असेल तर आदल्या दिवशी रात्री डबा फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचा आणि मग यामध्ये पोहे खाण्याचे पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने दोन ते तीन चमचे दही यामध्ये मिक्स करायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण तूप बनवायला सुरुवात म्हणजे लोणी काढायला सुरुवात करायची. बघा या पद्धतीने असं फिरून घ्यायचं. बघा लोण्याचा गोळा एकदम तयार होतो. तर तूप बनवण्यासाठी बघा अनेक पद्धतीने बनवतात. कोण ते तू लोणी काढण्याचं मशीन असतं त्याने बनवतात, कोण रवीनं बनवतं, तर कोण मिक्सरला बनवतं. तर ही पद्धत आहे ना एकदम सोपी आहे, त्यामुळे मला खूप आवडली. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं, त्यासाठी मी खास हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि या पद्धतीने बनवलं तर तूप खूप छान होतं. बघा या ठिकाणी आपला लोण्याचा गोळा तयार झालेला आहे आणि आपण आता काय करू, एका ताटामध्ये काढून घेऊ आणि अजिबात जास्त भांडी आपण भरवलेली नाही आहेत. तर बघा या ताटामध्ये काढून घेऊ आणि ह्या ताटामध्ये काढून घेतलं ना तर आपण त्यामधील जे काही खाली दूध शिल्लक राहतं बघा लो लोण्याचा गोळा तयार झाल्यावर, तर ते आपण ते टाकून देऊ. आणि त्यानंतर बघा नळाखाली असा स्वच्छ दोन ते तीन पाण्याने ना हा गोळा स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे त्यामधील काही बेरी वगैरे जी असेल ना ती सर्व निघून जाते आणि तूप एकदम छान होतं. हे बघा आता या ठिकाणी थोडं खाली दूध राहिलेलं आहे, तर आपण हे दूध फेकून देऊ खालचं. आणि लोण्याचा गोळा आहे ना, आता बघा मी तुम्हाला सर्व कृती दाखवते. यानंतर लोण्याचा गोळा एकदम स्वच्छ धुवून दाखवते. हे बघा नळ चालू केला आहे आणि नळाखालीच मी पातेलं धरलेलं आहे. तर बघा लोण्या लोणी कसं एका बाजूला झाले, पाणी बघा आतमध्ये एकदम हे दिसते आपल्याला. हे बघा लोणी खूप छान तयार झाले. आता जेवढं आपण लोणी धुवू तीन चार काय पाण्याने तीन चार वेळेस धुवू ना तेवढं लोणी स्वच्छ निघेल ना तेवढं आपलं तूप आहे ना एकदम छान होतं.
आणि जर आपण धुतलं नाही तर त्यामध्ये बेरी राहते आणि ते ना पातेल्याच्या तळाला जाऊन सगळं चिकटतं आणि पातेलं आहे ना एकदम काळं होतं आणि तूपसुद्धा आपलं आहे ना असं करपट लागतं मग ते. आणि जर जेवढं लोणी धु धुवू आपण तेवढं तूप आपलं एकदम शुद्ध आणि छान होतं आणि त्यात अजिबातसुद्धा बेरी राहत नाही. तीन तीन ते चार पाण्याने ना स्वच्छ धुवून घ्यायचं. तर आपल्याला वाटतं नाही लोण्याचा गोळा तयार झाला आहे आणि आपण गडबड करतो आणि लगेच तूप करायला सुरुवात करतो, असं नाही करायचं. ते ना स्वच्छ धुवूनच घ्यायचं एकदम चांगलं. हे बघा एकदम स्वच्छ धुतलं आहे आता बघा आपण या ठिकाणी. आता पुन्हा अजून एकदा मी धुतलंय तर बघा जेवढं धुवू तेवढं लोणी आपलं स्वच्छ होतंय आणि एकदम तूप पण छान आणि पातेलंही आपलं जळत नाही खाली, काय नाही, एकदम छान राहतंय. आता बघा आता एवढ्याच पाण्याने धुणार आहे आणि आता हा लोण्याचा गोळा आहे ना काढून घेऊ आपण ताटामध्ये. आणि ताटामध्ये लोण्याचा गोळा काढून घेतला की ते पाणी ओतून देऊ आणि पुन्हा हा लोण्याचा गोळा पातेल्यातच टाकू. पातेलं आपल्याला धुण्याची अजिबात गरज नाही आहे. आणि बघा दोनच भांडे आपण या ठिकाणी भरवलेले आहेत पूर्ण लोणी आप साईपासून तर लोणी काढलं, लोणीनंतर आता तूप बनवणार आहे. तर बघा मी दोनच भांडी घेतलेली आहे या ठिकाणी, नाहीतर मिक्सरला म्हटलं तर मिक्सरचं भांडं ते खूप भांडी पडतात तूप बनवायचं म्हटलं तर, पण आपण अजिबातही भांडी घेतलेली नाही या ठिकाणी. बघा आता आपण गॅस पेटून घेऊ आणि यानंतर बघा आता हे लोण्याचं पातेलं ठेवून घेऊ त्यावरती. आता बघा या ठिकाणी जिथं उष्णता लागेल ना त्या लगेच वितळायला सुरुवात होते, लगेच उष्णता लागता क्षणी, कारण हे कसं आपण घरी घरीच बनवलेलं लोणी आहे ना त्यामुळे खूप छान तूप तयार होते. बघा लगेच उष्णता लागली की लगेच कडांचं लगेच लोणी खाली वितळायला लागले. या पद्धतीने बघा असं सर्व मिक्स करून घ्यायचं आणि हलवत राहायचं. तर हलवल्यामुळं कसं एकदम सर्व ते वितळल्या जातं ना प पटकन, आणि नाहीतर मग नाही हलवलं तर ते खाली पातेल्याला चिकटून बसन, तर थोडं हलवतच राहायचं सारखं आपण याला. हे बघा याप्रमाणे असं सारखं हलवत राहिलं ना तर चिकटणार नाही पातेल्याला अजिबातसुद्धा. असं याप्रमाणे ना जरा बराच वेळ हलवलं तर त्यामध्ये बघा सर्व काही बेरी वगैरे असते ती पातेल्याला चिकटणार नाही आणि हळूहळू हळूहळू वितळायला सुरुवात होते. आणि बघा तुम्हाला जर यामध्ये कोण तुळशीचे पानं टाकतं, कोण खाऊचं पान टाकतं, तर कोण विलायची टाकतं, तर तुम्हाला जे आवडत असेल त्यातलं तुम्ही एक टाकू शकता. तर मी प्रत्येक वेळेस बघा यामध्ये खाऊचं पान टाकतो कधी आम्ही, नाहीतर विलायची एक विलायची टाकतो, नाहीतर तुळशीचं पान. तर मी आता ह्यावेळेस आहे ना तुळशीचं पानच टाक टाकणार आहे. तर तूप खाताना खूप छान सुगंध येतो त्याचा.
कधी खाऊचं पान टाकायचं, कधी विलायची टाकायची, कधी तुळशीचे पानं, तुमच्याकडे जे असेल ते टाकायचं. तर तुपही पण छान वास येतो तुपाचा आणि खाताना खूप छान स्वाद लागतो. हे बघा बऱ्यापैकी आपलं आहे ना तूप तयार होत आलेलं आहे. ज्यामध्ये काही ते आपण आता पाणी वगैरे धुतलं होतं ना, ते पाणी बिणी जळायला त्यातला थोडा वेळ लागतो आणि मग पाणी एकदा जळ जळून गेलं की लगेच मग आपलं तूप होण्यास सुरुवात होती. तर आता पाणी वगैरे सर्व त्यातलं ज-, जळून गेलेलं आहे आणि तूप होण्यास सुरुवात झाली. आता आपलं आहे ना दोन ते तीन मिनिटातच तूप तयार होणार आहे. बघा आता तुम्हाला दिसत असेल कडेला पिवळं पिवळं एकदम तूप, दोन तीन मिनिटात तूप तयार होणार आहे. तर असं शेवटी असं ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. या, या टायमाला आहे ना सारखं हलवत राहायचं. जर ते पातेल्याला चिकटलं तर मग ते तिथंच जळतं आणि करपल्यासारखा वास येतो. तर आपण असं सर्व कडांचं वगैरे सर्व असं हलवून घ्यायचं आणि पातेल्याला थोडंसुद्धा चिकटणार नाही. या पद्धतीने जर तुम्ही लोण्याचा गोळा काढला आणि तो धुतला, स्वच्छ केला तर अजिबात पातेल्याला चिकटणारच नाही आहे ते. हे बघा आता एकदम थो थोड्या वेळातच तूप तयार होणार आहे. हे बघा किती कलर आलेला आहे तुपाला. आणि यानंतर बघा आता आपण यामध्ये तुळशीचे पानं टाकून घेतलेले आहेत. हे बघा खूप छान तूप तयार झालेलं आहे. खूप छान तूप तयार झालेलं आहे आणि तुपाला रंग सुद्धा खूप छान पिवळा रंग आलेला आहे. आणि तूप बघा आपण एक तास थंड करून घेतलेला आहे. आणि यानंतर बघा काचेच्या बरणीत ठेव आपण तूप ओतून ठेवत आहे. तर तूप नेहमी काचेच्या बरणीतच ठेवायचं असं ओतून, प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये नाही ठेवायचं, काचेच्या बरणीत छान राहतं तूप. हे बघा किती छान कलर दिसत आहे तुपाला. हे बघा आपण आता हे तूप बनवण्यासाठी ना स्टीलचंच पातेलं घेतलं होतं. तर बघा पातेल्याला थोडीसुद्धा बेरी चिकटलेली नाही. बघा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुम्ही सुद्धा या पद्धतीने तूप बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.